या ठिकाणी विक्रम घोडके सर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सरांना अशी विनंती करतो की कार्यक्रमाला या ठिकाणी संबोधित करावं.
अ, पिवळा रुमाल आहे सर? रुमाल आहे का? तर या जगात कोणालाही भेण्याची गरज नसते. त्याच्यामुळं या ठिकाणी आज या ठिकाणी भगवान क्रांतीसूर्य आज या ठिकाणी क्रांतीसुर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावकरी मंडळींनी एक मानापानाचं स्थान देऊन या ठिकाणी आमंत्रित केलं. त्याचबरोबर विशेष म्हणजे आमचे परममित्र खोकले सर हे देखील यांनी या ठिकाणी बोलवलं. त्याचबरोबर या ठिकाणी या क्रांतीपीठावर उपस्थित असलेल्या सर्व महोदय, समोर बसलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि समस्त गावकरी मंडळी, या ठिकाणी ज्यावेळेस आपण बिरसा मुंडा यांच्याबद्दल माहिती घेत असतो तर जगातले काही व्यक्तिमत्व जर आपण जर बारकाईनं जर बघितले तर कधी कधी असं वाटतं की प्रत्येकामध्ये एक शिवाचा अंश त्या ठिकाणी कुठंतरी उतरलेला असतो आणि तो शिवाचा अंश हा तांडव म्हणून आपल्या प्रत्येकाच्या जीवनात कार्यामध्ये उद्भवत असतो. ज्या ज्या वेळेस आपण बघा, ज्यावेळेस जगाचा इतिहास पाहायला लागतो तर या इतिहासामध्ये आपल्या देशामध्ये जी परंपरा आहे ती क्रांतीची परंपरा आहे. या जगामध्ये पहिल्यांदा क्रांती केली तथागत गौतम बुद्धांनी, त्यामुळं त्यांना आपण भगवान तथागत गौतम बुद्ध असं म्हणायला लागलो. कारण भगवान हा शब्द मोजक्याच लोकांच्या पुढे लागतो. दुसरी क्रांती या देशामध्ये केली ती भगवान महावीरांनी. तिसरी क्रांती या भारतामध्ये या देशामध्ये केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी महाराणा प्रताप होऊन गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराज, संभाजी महाराजांनंतर गुरु गोविंद सिंग, गुरु गोविंद सिंग नंतर भगवान बिरसा मुंडा, असे प्रत्येक ज्या वेळेस आपण या सगळ्यांचा इतिहास पाहायला लागतो तर आपला ह्या इतिहास पाहत असताना की हे वेगवेगळे व्यक्तिमत्व वेगवेगळ्या समाजामध्ये जन्माला आले, पण ज्यावेळेस आपण यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस ही वज्रमूठ तयार होते आणि ही वज्रमूठ या देशामध्ये काळाच्या ओघामध्ये निर्माण झाली, म्हणून आपलं अस्तित्व कधी संपवू शकलं नाही. म्हणून ज्या ज्या वेळेस आपण महापुरुषांची जयंती साजरी करतो, या ठिकाणी आल्यानंतर मी बघितलं, ज्या ज्या वेळेस या महापुरुषांची जयंती आपण साजरी करत असतो संपूर्ण महापुरुषांचे फोटो आपण त्या ठिकाणी ठेवतो. हे प्रत्येकानं जर प्रत्येक महापुरुषामध्ये जर सर्व महापुरुष बघितले तर या जगामध्ये आज जी सामाजिक विषमता निर्माण झालेली आहे ती सामाजिक विषमता निर्माण कमी होण्यास मदत होईल. आता ज्या ज्या वेळेस आम्ही बाहेर जात असतो तर त्या त्यावेळेस मी बघतो की ज्या समाजाची जयंती असते त्याच समाजाचे लोक एकत्रित येतात. बाकीचा समाज ठीक आहे मानपान देतो, पण आवर्जून तेवढ्या तत्परतेनं त्या जयंतीमध्ये येत नाही. का असं कशामुळं? कोणी प्रत्येक महापुरुषानं काय स्वतःच्या समाजासाठी काम केलं का? अहो, प्रत्येक महापुरुष लढला, इथं असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी लढला. ज्या वेळेस बिरसा मुंडांचा जर आपण लढा बघितला तर बिरसा मुंडांचा लढा होता जल, जमीन आणि जंगल या तीन गोष्टींसाठी लढा होता. आता पाणी काय एकटा आदिवासी समाजाचं पाणी होतं का? जमीन एकट्या आदिवासी समाजाची होती का? जंगल एकट्या आदिवासी समाजाचं होतं का? तर नाही. हा लढा क्रांतीचा लढा होता. ज्या ज्या वेळेस या देशामध्ये अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होतो त्या त्यावेळेस भगवान बिरसा मुंडा सारखा एक शूरवीर महापराक्रमी अंश असलेला व्यक्तिमत्व या देशामध्ये जन्माला येतं. मग ते तथागत गौतम बुद्धांपासून असेल, ते बिरसा मुंडांपर्यंत असेल आणि पुढचा काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेपर्यंतचा काळ असेल, प्रत्येक व्यक्तिमत्वानं या देशामध्ये कशासाठी काम केलं? इथं असलेली विषमता कमी करण्यासाठी काम केलं आणि या समाजाला एकत्र आणण्यासाठी काम केलं. पण ज्या काय झालं, समाज इतका या लोकांनी पूर्ण आयुष्य या समाजाच्या उत्थानासाठी घातलं, पण प्रत्येक समाजानं यांनाच एकटं पाडलं. हे आपले आहेत, हे हृदयाला लावले आणि बस इथून पुढे यांचा आणि आमचाच संबंध, बाकीच्याचं घेणं देणं नाही. हे असं कशामुळे झालं? ही विषमता कशामुळे झाली? कारण ही विषमता जी झाली ती एकाच गोष्टीमुळे झाली, कारण ना तुम्ही ना मी ना कोणी यांना तळागाळापर्यंत नेऊ शकलो.
ज्या ज्या वेळेस जयंती असते, जयंतीचा छान कार्यक्रम होतो, जयंतीला आपले पाहुणे रावणे बोलवले जातात, सर्व पाहुणे रावणे येतात, डीजेच्या तालावर नाचले जातात आणि जयंती संपली की पुन्हा वर्षभर कोणी त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही. अहो, प्रत्येकाचं काम आहे, हे व्रत आहे. आता मी छाती ठोक सांगतो, हिंदवी स्वराज्याचं व्रत आम्ही घेऊन चलत असतो पहा. आणि प्रत्येक आयुष्यामध्ये मी शिक्षक होऊन आज पंधरा वर्ष झालं, पण पंधरा वर्षामध्ये जिथं जिथं मला जाण्याचा संबंध येतो तिथं तिथं मी हे व्रत घेऊन जातो. साहेब तुम्हाला सांगतो, बिरसा मुंडांनी क्रांतीचं व्रत तुमच्या हातामध्ये दिलं होतं. इथला नव तरुण तो म्हातारा होईपर्यंत आणि पुन्हा तो म्हातारा मुलापर्यंत हे प्रत्येकानं हा बिरसा मुंडा प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये न्यायला पाहिजे होता. ते विचार जायला पाहिजे होते. आज फक्त जयंती निमित्तच आपण एकत्र येतो साहेब. कितीतरी वेळेस मी खोकले सरांना म्हणतो, खोकले सर आणि आमचा फार जुना संबंध, मला आज शाळेवर लागून जवळपास चौदा वर्ष झाले आणि या चौदा वर्षामध्ये पहिल्यांदा शाळेमध्ये माझ्या मतानं खोकले सर पहिली जयंती आपणच साजरी केली असेल. तुम्हाला सांगतो, दोन हजार अकरा मध्ये याच्या आधी शाळेमध्ये जयंती साजरा होत नव्हत्या बरं. बिरसा मुंडांच्या जयंती कोणत्याही शाळेमध्ये साजरा होत नव्हती. आम्ही सरनं मी पहिल्यांदा शाळेमध्ये जयंती घेतली बिरसा मुंडांची आणि त्यानंतर एक चळवळ तयार झाली की प्रत्येक शाळेमध्ये काय व्हावं, भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी व्हावी. बस एवढ्यानं बिरसा मुंडा कळाले नाही. चळवळ अशी पाहिजे होती की शालेय पाठ्यपुस्तकात देखील बिरसा मुंडांचा इतिहास पाहिजे होता. बिरसा मुंडा कळाले का हो शाळेतून? सांगितलं का कोणी बिरसा मुंडा कोण होते? अहो, पंचवीस वर्षाचा पोरगा उभ्या इंग्रज सत्तेला हलवतो. या देशामध्ये किंवा या जगामध्ये दुसरं उदाहरण नाही. पूर्ण इंग्रज सत्ता ज्यांना अखंड हिंदुस्थानावर ज्यांचं साम्राज्य होतं त्या साम्राज्याला उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते क्रांतीसुर्य भगवान बिरसा मुंडांनी केलं. हे छाती ठोक काम सांगत नाहीत आपण कशासाठी. त्याच्यामुळं ही एक चळवळ पाहिजे. महाराष्ट्रामध्ये चळवळी तीन मुद्दे मांडा. जर इथं जर संघटना जर पूर्ण कार्यरत असतील तर जाता जाता फक्त मी, कारण सर मुख्य प्रवक्ते आहेत, सर बोलणार आहेत, मी फक्त एक सहकारी आहे, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, चळवळ चालवतो, त्याच्यामुळे सरांचं फार ऐकणं आपल्याला गरजेचं आहे. मला जसं पटतं मी तसं बोलतोय. जाता जाता फक्त मी तीन इथल्या चळवळीमधले तीन मुद्दे सांगतो. चळवळ तयार झाली पाहिजे, चळवळ उभी राहिली पाहिजे आणि या महाराष्ट्र शासनाने ती दखल घेऊन ते झालं पाहिजे. एक, शालेय अभ्यासक्रमामध्ये बिरसा मुंडांचा इतिहासाचा समावेश व्हावा. आपला पहिला मुद्दा काय असेल?
शालेय अभ्यासक्रमात भगवान बिरसा मुंडा यांचा इतिहास असला पाहिजे. खरं सांगा बरं, आतापर्यंत तुमचं शिक्षण झालं दादा हो, काही जणांचे मायापेक्षा जास्त वय दिसते, तुम्ही कधी शाळेच्या पुस्तकात नाव तरी ऐकलं का हो? मग कशामुळे आजपर्यंत आपण शांत आहे? कधी कळणार लोकांना आपला बिरसा, कधी कळणार? दुसरं, या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा अखंड देशामध्ये बिरसा मुंडांचं अधिकृत चरित्र या महाराष्ट्र शासनानं नाही तर या केंद्र शासनानं प्रद- प्रकाशित करावं. अधिकृत चरित्र म्हणतो, अधिकृत. जोपर्यंत अधिकृत चरित्र येणार नाही तोपर्यंत प्रत्येकापर्यंत बिरसा मुंडांची माहिती जाणारच नाही. आणि तिसरं, तिसरा फार महत्वाचा मुद्दा आहे, याच्यासाठी फार मोठी चळवळ उभा करावी लागेल की जी मी वारंवार सांगतो, या देशाचा राष्ट्रनायक म्हणून बिरसा मुंडांना घोषित करण्यात यावं. हे तीन महत्वाचे मुद्दे. आणि प्रत्येक चळवळीला मी हेच सांगत असतो, साहेब, संघटन स्वतःसाठी नसावं, संघटन स्वतःसाठी नसावं, संघटन असावं ज्यांनी तुम्हाला उभा केलं त्यांच्यासाठी असावं. बिरसा मुंडांमुळे जर आपली ओळख असेल तर मग आपलं उभं आयुष्य कोणासाठी पाहिजे? बिरसा मुंडांसाठी पाहिजे. त्यांचे प्रचार, त्यांचा विचार लोकांपर्यंत नेण्यासाठी पाहिजे. कारण त्यांनी कोणासाठी बलिदान दिलं? आपल्यासाठी दिलं. मग आपलं काम काय? माझ्या आयुष्याचं जेवढं वय आहे तेवढं वय इथून पुढं मी त्यांच्या कार्यासाठी घालणार. हे ज्या दिवशी आपण आपल्या हृदयात ठेवतो ना साहेब, त्या दिवशी असं समजायचं की आपल्याला जीवनाचा खरा अर्थ कळाला. त्याच्यामुळं सकाळी उठल्यानंतर, झोपेतून उठल्यानंतर, ज्यावेळेस आपण म्हणतो ना सकाळी उठल्यानंतर आपण देव धर्माचं दर्शन घेतो, सगळं घेतो, साहेब उठल्या उठल्या एक प्रश्न स्वतःला विचारायचा, कशासाठी आणि जगावे कसे मी? काय म्हणतो मी? प्रश्न काय विचारायचा? कशासाठी
आणि जगावे कसे मी, कशासाठी जगायलो आणि कसं जगायला पाहिजे? या प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला मिळवायचं असेल तर त्यावेळेस बिरसा मुंडा आपल्याला समोर दिसतात. मग आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळतं की मी जगायचं कशासाठी आणि कसं जगायचं. साहेब,
हे प्रश्नच राहिलेला नाही आपल्या पुढं. आपण सकाळी उठतो, आपले दैनंदिन कामं करतो, पण उठल्या उठल्या स्वतःला एकच प्रश्न विचारायचा. कोणता विचारायचा? इथून पुढे लक्षात ठेवा, काय प्रश्न काय विचारायचा स्वतःला? कशासाठी आणि जगावे कसे मी, कशासाठी आणि मरावे कसे मी. बघा, आपल्याला आपले जे जीवन भरकटले गेले त्याचं कारण आहे की ह्या दोन प्रश्नाची उत्तरच आपण शोधत नाही. कशासाठी जगायचं आणि कसं मरायचं. साहेब, आयुष्यात वय किती भेटतं त्याचं गरजेचं नाही हो. एकशे पंचवीस वर्ष, एकशे अठ्ठावीस वर्षाचे म्हातारे सुद्धा त्या खाटावर पडून राहतात, त्यांचं फक्त वय धकतंय. पण साहेब गेल्यानंतर पुन्हा कोणी दोन दिवस सुद्धा लक्षात ठेवत नाही. या व्यक्तीचं वय पंचवीस वर्ष होतं साहेब, पंचवीस वर्ष. साहेब, पंचवीस वर्ष वय असलेला व्यक्ती दीडशे वर्ष ओलांडून गेले, दोनशे वर्ष ओलांडून गेले, पाचशे वर्ष ओलांडून गेले, हजार वर्ष ओलांडून गेले. चला आपण असल नसल, समाज राहिला काय नाही राहिला काय, पण या व्यक्तींचे नाव संपणार नाही, कारण त्यांनी जगलं तसं. म्हणून आयुष्यामध्ये आपण सकाळी उठल्या उठल्या आपल्या अस्तित्वापुढे उभा राहायचं. हे आपलं अस्तित्व आहे, आपला चेहरा आहे, ते आपल्याला सांगतंय कसं राहायचं, कसं जगायचं आणि कसं मरायचं. ज्या दिवशी या तीन प्रश्नाची उत्तरं शोधायची असतील, फक्त काही क्षणासाठी यांच्या पुढे उभा राहा, तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आता या ठिकाणी तुम्ही सर्व मला या ठिकाणी एक मानानं आमंत्रित केलं. आता जाता जाता एक एक कविता मी यांची वाचली होती. पहा, कविता खूप दिवस झाला वाचली, तुम्ही बी ऐकली असेल, पण ती कविता मला खूप भावली. एक त्या कवितेमध्ये पूर्ण बिरसा मुंडा कळतात, पूर्ण. ज्याला कंटाळा आहे ना वाचण्याचा, त्याला तेवढीच कविता वाचायची. आणि काय बिरसा मुंडा होते हे आपल्याला त्याच्यातून कळतं. मी कधी सामाजिक व्यक्तिगत कधीच बोलत नाही. मी सामाजिक आतापर्यंत मी कधीच बोललो नाही. मी कधी कधीच कोणाला म्हणलं नाही तुम्ही असं राहा, तुम्ही तसं राहा, तसं का. तुम्ही फक्त ज्यांच्यासोबत त्यांच्या समोर उभा राहायचं आणि समोर उभा राहिल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधायची. कारण साहेब, व्यक्तीनं जरी सांगितलं अरे पुढं दगड आहे बघून चाल, तो तरी तो चालतो का बघून? नाही, तो त्याच्याच आहिरवाळा चालतो. जेव्हा त्याच्या पायाला ठेस लागते का तेव्हा तो बघून चालतो. म्हणून त्याला सांगायचं नाही. ही ठेस आपली आपल्याला लागली पाहिजे तरच आपण सुधारणार, नाहीतर अन्यथा आपल्याला कोणी बी आलं ना, प्रत्यक्ष भगवान जरी उपस्थित झाले, अरे लेकरा असं राहू नको, आपण भगवानाला सुद्धा म्हणतो तू मला सांगण्याची गरज नाही, मी माझ्या पद्धतीनं राहतो. त्याच्यामुळे आतापर्यंत समाज सुधारलाच नाही, कुठलाच नाही बरं, असं नाही बरं कोणाला व्यक्तिगत बोलायला, हे म्हणजे ही दुनिया सुधारली नाही असं गृहीत धरा. जोपर्यंत मला ठेस लागत नाही तोपर्यंत मी नीट चालतो का? नाही, कारण बाजूवाल्याला सांगून उपयोगच नाही.
म्हणून आयुष्याचा बघा या ठिकाणी या कवितेतून पूर्ण भावार्थ कळतो. बिरसा मुंडा काय आहेत, मला खूप दिवसापूर्वी वाचलेली होती आणि मलाही तेवढी आठवत नव्हती. फक्त मी थोडेसे शब्द जसे मला आठवले तसे सांगण्याचा प्रयत्न करतो. तीनच कडवे आहेत पण खूप सुंदर आहेत. जर लक्षात राहिली तर ठेवा आणि वाचायची असतील तर विश्वंभर चौधरी नावाचे कवी कवी आहेत की त्यांनी ती लिहिलेली कविता आहे, फार सुंदर कविता आहे. बघा, जल जंगल जमीन की खातिर जिसने अपना सब कुछ निछावर कर, करा था. बघा, बिरसा मुंडांनी कशासाठी आपलं जीवन वाहून घेतलं होतं? जल जंगल जमीन की खातिर जिसने अपना सब कुछ निछावर किया था, क्रांति बसी थी रग रग में, वह जलता हुआ अंगारा था. साहेब, एवढं सोपं नव्हतं हात लावून. अरे त्या निखाऱ्यांना कोणी हातात घेऊन चालतं का? नाही. बिरसा मुंडा म्हणजे ते निखारा होते की इंग्रजांना सुद्धा त्यांना हात लावणं शक्य नव्हतं. हात लावणं सोडून द्या हो, एखाद्या दंडन पेटलेल्या जाळापाशी आपण जातोच का? नाही जात. काहून? तर लांबून असते ते काय करतात, आपल्याला उष्णता लांब फेकत असते. तसा हा अंगारा त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध उभा होता. हिंदुस्तान का वो जननायक, हिंदुस्तान का वो जननायक आज भी घर घर पूजा जाता है. बघा, आज भी आपल्यासाठी बिरसा सर्वस्व आहे. आज भी आपण प्रत्येक घरामध्ये बिरसा मुंडा सकाळी आपल्या देवासारखा मानतो. आपल्याकडं ती प्रथा आहे की उठल्यानंतर आपण ज्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं त्यांच्या पुढे नतमस्तक व्हायची आपली परंपरा आहे आणि तीच परंपरा आजही आपल्या कायम आहे. आपण ज्यावेळेस सकाळी उठतो त्यावेळेस आधी भगवान बिरसा मुंडा पुढे आपलं डोकं मस्तक ठेवतो आणि त्याच्यानंतर आपल्या कामाला निघतो. हिंदुस्तान का वो जननायक आज भी घर घर पूजा जाता है, जिसकी वीर गाथा सुनने से रग रग में साहस भर जाता है. हिम्मत जर पाहिजे असेल तर कोणाची कथा ऐकायला पाहिजे? शौर्यगाथा ऐकायला पाहिजे भगवान बिरसा मुंडा यांची. शेवट करतो. मानवता के विरुद्ध, बघा मानवतेच्या विरुद्ध, मानवता के विरुद्ध जुल्म जब जब अधिक बढ़ जाता है, ज्या ज्या वेळेस या मानवतेविरुद्ध अधिक जुल्मशाही तयार होते, बिरसा जैसा महावीर महापराक्रमी उस जुल्म को मिटाने इस धरती पर आता है, इस धरती पर आता है. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबवतो. आपण जे मानपान दिला त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. इथून पुढं
अन्याय अत्याचार के खिलाफ उलगुलान तूने छेड़ा था, जुल्मी अंग्रेजों का अहंकार तीर कमान से तोड़ा था. इस प्रकार या ठिकाणी अशा पद्धतीनं सरांनी उत्कृष्ट असं भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकलेला आहे. आणि पहा, अवघ्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी काय केलं. आज आपल्याला पंचवीस वर्षाचा मुलगा काय करतो? आज आपण जवळपास एकशे एकोणपन्नासवी जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. दीडशे वर्षे होत आलं त्यांना, तरीही आपण त्यांना विसरलेलो नाहीये. मग आपण एवढ्या वयाचे झालो, आपण काय केलं? पाठीमागे इतिहास काय सोडला आपण, याचा कुठेतरी आपण विचार करायला हवा. तर पहा, यानंतर.